बिग बॉस मराठीच्या घरातील गुलीगत धोका फेम suraj chavan प्रचंड गाजतोय. सोशल मीडियावर त्याचे 1 मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. सूरज खूपच साधा आणि भोळा मुलगा आहे. त्याला अनेकांनी फसवलंय. जसं पैशांसाठी फसवलंय तसं प्रेमामध्येही फसवलंय. सूरज चाळीमधल्या एका मुलीच्या प्रेमात होता. दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, पण त्या मुलीला दुसरा चांगला मुलगा मिळाल्यावर तिने त्याला सोडून दिलं. याच रागात एक दिवस मी स्टार बनवून दाखवेन असं सूरजनं म्हणत काबाड कष्ट करून स्टार बनवूनही दाखवलं. आज ती मुलगी त्याच्या आयुष्यात नाही, तिचं लग्न झालं आहे, तिला मुलं बाळं आहेत. ती दिल्या घरी सुखी राहावी एवढीच सूरजची इच्छा आहे. यानंतर सूरजला घरातल्यांनी तुला कोणाशी लग्न करायचं आहे, तू कधी लग्न करणार असे अनेक प्रश्न केले. त्यावेळी लाईन बिन मारणं असले प्रकार मला जमणार नाहीत. सूरजने स्पष्ट केले की तो नात्यातली मुलगी करेल किंवा एखादी अनाथ मुलगी करेल, असं म्हणत सूरजने लग्नाच्या चर्चांना पूर्णविराम दिला. सध्या सूरज सिंगल आहे, पण त्याच्या बहिणी त्याला लग्नासाठी अनेकदा चिडवतात. पण त्यांचं चिडवणं एक दिवस सूरज खरंच मनावर घेईल आणि लग्नबंधनात अडकेल यात शंकाच नाही. सूरजच्या अनाथ मुलीवर लग्न करण्याच्या गोष्टीवर सोशल मीडियात त्याची प्रशंसा केली जाते. त्याचे विचार खरेच चांगले आहेत. तर मग तुम्हाला सूरज आवडतो का? त्याने घरातल्या कोणत्या सदस्याला बुकीत टेंगूळ द्यावं असं तुम्हाला वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.